नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया E P F O retirement pension धारकांना या फॉर्म्युल्याने मिळणार दुप्पट पैसे. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना ई पी एफ ओ ही भारतातील सर्वात महत्त्वाची सामाजिक सुरक्षा संस्था आहे. ही संस्था देशातील कोट्यवधी कामगारांच्या निवृत्तीनंतरच्या आर्थिक सुरक्षिततेची काळजी घेते. आज आपण या संस्थेच्या पेन्शन योजनेविषयी सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. पेन्शन योजनेची मूलभूत माहिती. कर्मचारी पेन्शन योजना ई पी एस ही ई पी एफ ओ द्वारे चालवली जाणारी एक महत्त्वाची योजना आहे. या योजनेअंतर्गत कर्मचाऱ्यांना त्यांच्या निवृत्तीनंतर नियमित मासिक उत्पन्नाची हमी दिली जाते. पेन्शनची रक्कम मुख्यतः दोन घटकांवर अवलंबून असते: कर्मचारी आणि नियोक्ता यांचे योगदान आणि सेवेचा कालावधी. पात्रता आणि मूलभूत नियम. E P F O pension मिळवण्यासाठी काही महत्त्वाचे निकष पूर्ण करणे आवश्यक आहे. किमान सेवा कालावधी. कर्मचाऱ्यांनी किमान दहा वर्षे योगदान देणे आवश्यक आहे. नियमित योगदान. नोकरीच्या काळात नियमित योगदान देणे अनिवार्य आहे. वयोमर्यादा. सामान्यतः अठ्ठावन्न वर्षे हे निवृत्तीचे प्रमाण वय मानले जाते. पेन्शन मिळवण्याच्या विविध पद्धती. नियमित पेन्शन अठ्ठावन्न वर्षे. सर्वसाधारणपणे कर्मचाऱ्यांना वयाच्या अठ्ठावन्नव्या वर्षी निवृत्त झाल्यानंतर नियमित पेन्शन मिळू लागते. ही पेन्शनची मूलभूत रक्कम कर्मचाऱ्याच्या सेवा काळातील योगदान आणि पाया पगारावर आधारित असते. विलंबित पेन्शन अठ्ठावन्न वर्षे प्लस. जर कर्मचारी आपली पेन्शन उशिरा घेण्याचा निर्णय घेतो तर त्याला जादा फायदे मिळू शकतात. एकोण एकोणसाठ वर्षापर्यंत थांबल्यास मूळ रकमेवर चार टक्के अतिरिक्त रक्कम, साठ वर्षापर्यंत थांबल्यास मूळ रकमेवर आठ टक्के अतिरिक्त रक्कम. लवकर पेन्शन पन्नास ते अठ्ठावन्न वर्षे. काही परिस्थितीत कर्मचारी पन्नास ते अठ्ठावन्न वर्षादरम्यान लवकर पेन्शन घेण्याचा निर्णय घेऊ शकतात. मात्र यात काही महत्त्वाचे मुद्दे लक्षात घेणे आवश्यक आहे. दरवर्षी चार टक्के कपात. अठ्ठावन्न पेक्षा प्रत्येक वर्ष आधी पेन्शन घेतल्यास चार टक्के कपात. कपातीचे गणित. उदाहरणार्थ छप्पनव्या वर्षी पेन्शन घेतल्यास आठ टक्के कपात, दोन वर्षे गुणिला चार टक्के. विशेष परिस्थिती आणि नियम. पन्नास वर्षापूर्वी निवृत्ती. जर एखादा कर्मचारी पन्नास वर्षापूर्वी निवृत्त होत असेल तर त्याला फक्त ई पी एफ मधील जमा रक्कम मिळेल. पेन्शन अठ्ठावन्न वर्षापासूनच सुरू होईल. या काळात त्याला मासिक पेन्शन मिळणार नाही. पेन्शन वाढवण्याचे मार्ग. जास्तीत जास्त पेन्शन मिळवण्यासाठी काही महत्त्वाचे मुद्दे आहेत. सेवाकाळ वाढवणे. जितका जास्त सेवाकाळ तितकी जास्त पेन्शन. नियमित योगदान. खंड न पडता नियमित योगदान महत्त्वाचे. उच्च वेतन. शेवटच्या काळातील उच्च वेतन पेन्शनवर परिणाम करतो. विलंबित पेन्शन. अठ्ठावन्न नंतर काम करून जादा फायदा मिळवता येतो. ई पी एफ ओची पेन्शन योजना ही कर्मचाऱ्यांसाठी निवृत्तीनंतरच्या आर्थिक सुरक्षिततेची महत्त्वाची गुरुकिल्ली आहे. या योजनेचा योग्य वापर करून प्रत्येक कर्मचारी आपल्या निवृत्तीनंतरचे जीवन सुरक्षित करू करू शकतो. मात्र यासाठी योजनेची संपूर्ण माहिती असणे आणि त्यानुसार योग्य निर्णय घेणे महत्त्वाचे आहे. धन्यवाद.